जय शिवराय. आज आपण मोरगाव या ठिकाणाचे मंदिरे करण्यासाठी आलेलो आहे. आता सर्वप्रथम आपल्याला हे दिसते ते हे कमलेश्वर महादेव मंदिर आहे. आता आपण या संपूर्ण मंदिराची आता आपण सफर करणार आहोत. अतिशय उत्कृष्ट स्थापत्यकलेचा हा नमुना आहे. खूपच सुंदर असं या ठिकाणी आपल्याला हे मंदिराचं नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता संपूर्ण मंदिराची मी तुम्हाला सफर घडवून आणत आहे. चला तर माझ्याबरोबर या संपूर्ण मंदिराची आता आपण बाहेरून आणि आतून मंदिर पाहूया. चला तर माझ्याबरोबर. आता या ठिकाणी आपल्याला हे पहा, या मंदिराची संपूर्ण रचना मी तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी नेहमीप्रमाणे मंदिराच्या ह्याच्यात असलेलं हे कीर्तिमुख आपल्याला पाहायला मिळत आहे. या कीर्तिमुखाचं कधीही आपण दर्शन घ्यायचं नाही, त्याला ओलांडून आतमध्ये जायचं असतं. दर्शन जर घ्यायचं असतं तर हे गणेशपट्टी, या गणेशपट्टीचं नेहमी दर्शन घ्यायचं. गणपतीला हात लावायचा, गणपती इथं दर्शन घ्यायचं आणि आपण आतमध्ये प्रवेश करायचा. परंतु या मंदिराच्या ह्याच्यावरती प्रथम मी तुम्हाला आता दाखवत आहे हे जे द्वारपट्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात विविध नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अतिशय रेखीव असं हे या ठिकाणी नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी द्वारपार आपल्याला पाहायला मिळत आहेत, एक द्वारपार आणि ह्या ठिकाणी असलेले दुसरे द्वारपार. आणि आता या मंदिराची सफर आता आपण आतमधनं करणार आहोत. चला तर आता आपण आतमध्ये जाऊया. या ठिकाणी नेहमीप्रमाणे नंदी महाराज, या नंदी महाराजांचं आपल्याला या ठिकाणी दर्शन घडत आहे. अतिशय सुबक असं हे नंदी महाराजांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. या पहा आपण, अतिशय रेखीव पूर्ण असलेलं आपल्याला या ठिकाणी नंदी महाराजांची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि हा छताचा वरती मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने अतिशय सुंदर असं रेखीव काम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आपण मुख्य गर्भगृहात प्रवेश करणार आहोत. गर्भगृहात प्रवेश करण्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी डाव्या हाताला श्री गणरायाची आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असं ही देवडी या ठिकाणी आहे. या देवडीमध्ये गणेश राय आपल्याला या ठिकाणी स्थापित झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गर्भगृहात मुख्य जाण्याच्या अगोदर डाव्या बाजूला गणेशाची प्रतिमा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच उजव्या बाजूला सुद्धा कोनाड्यात आपल्याला एक मूर्ती पाहायला मिळत आहे. अतिशय सुबक असं हे देवारा आहे. आता आपला मुख्य मंदिरात प्रवेश होत आहे. मुख्य मंदिरात प्रवेशाच्या गर्भगृहावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी कीर्तिमुख आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसेच वरती गणेशपट्टी आणि बाजूला दोन शरभ यांच्या या ठिकाणी आपल्याला मूर्ती पाहायला मिळत आहेत. आता मुख्य गाभाऱ्यात आपला प्रवेश होत आहे. चला तर आता आपण या मुख्य गाभाऱ्यातील शिवपिंडीचं आपण या ठिकाणी दर्शन घेऊयात. हे आहे शिवपिंड. या शिवपिंडाचं दर्शन घेऊन हा आजूबाजूचा आपल्याला आपण या ठिकाणी पाहत आहात. या मुख्य गर्भगृहातील शिवपिंडीचं दर्शन घेऊन आता आपण पुन्हा मंदिराच्या बाहेरील बाजूला असलेल्या संपूर्ण मंदिराची सफर करणार आहोत. पुन्हा एकदा नंदी महाराजांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि आता आपण बाहेरून संपूर्ण मंदिर पाहणार आहोत. चला तर बाहेरची सफर करूया. मुख्य मंदिराची आतमधून संपूर्ण सफर मी तुम्हाला दाखवली आहे. शिवपिंडीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण या कामेश्वर मंदिराची आपण बाहेरनं सफर करणार आहोत. हे संपूर्ण मंदिर बाहेरच्या पद्धतीने कसं आहे, कशी रचना आहे ते आता तुम्हाला एक दाखवायचं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न करत आहे. आपण सुद्धा मोरगावला आल्यानंतर मोरगावचं मोरेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर त्याच्या पाठीमागेच हे मंदिर आहे. आपण कुणालाही या ठिकाणी आल्यानंतर शंकराचं मंदिर असं विचारलं तरी आपल्याला सांगण्यात येईल कुठल्या ठिकाणी आहे. तर आता पूर्ण आपण या मंदिराचे बाहेरची बाजू कशी आहे ते पाहत आहोत. अतिशय सुंदर असं हे मंदिराची रचना आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. या पूर्ण मंदिराचे हे पहा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाठीमागं सुद्धा गणरायाची मूर्ती या ठिकाणी आहे. आपला महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रतीक असलेला भगवा ध्वज या ठिकाणी आपल्याला फडकताना दिसत आहे. तसेच या ठिकाणी पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गाईचं मुख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
या संपूर्ण मंदिराची मी आता तुम्हाला सफर घडवून आणलेली आहे. तर नक्कीच आपण या मंदिराला आपण सुद्धा भेट द्या. अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. आता चला तर हे मंदिर पाहून आता आपण दुसरं एक महादेवांचं मंदिर आहे मध्यमेश्वर, त्या मंदिराला आता आपण जाणार आहोत.